नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे कोकण महोत्सव भांडूप येथे. इथे अठ्ठावीसवा कोकण महोत्सव आहे. तर चला बघूया आतमध्ये काय चाललंय. हे आपला दोस्त आहे युवराज.
हाँ, मैं युवराज जाधव.
चल बाय. मस्तपैकी लाइटिंग केलेली आहे. इथे भरपूर प्रकारची खेळणी वगैरे तुम्हाला दिसतील. तर ते बाहेरच लावलेलं आहे, आतमध्ये तर भरपूर काही आहे. हे बघा, सँडल, बेल, कानातले, हे नकली गजरे असली नाहीत. खेळणी वगैरे पण आहेत भरपूर. हे सगळं बाहेर लावलेलं आहे, आतमध्ये भरपूर गोष्टी आहेत.
अच्छा, वो थर्मस का.
भांडूप कोकण महोत्सव अठ्ठावीसवं वर्ष.
एक दस रुपए में, बक्कल दस रुपए में, नेकबैंड एक से एक कलर में मिलेगी आपको दस रुपए में, थिनर दस रुपए में, गुलाब जल दस रुपए में, जुला पिन दस रुपए में, क्लिप दस रुपए में, दस रुपए में।
बघा, इथे मस्त मार्केट भरलेलं आहे कोकण महोत्सव मध्ये. हे गेटच्या बाहेरच आहे, गेटच्या आतमध्ये भरपूर गोष्टी मला भेटतील बघायला.
चप्पल नाही म्हणून मी आली आहे. चप्पल तिकडे घरी. आमच्या घरी येत पण नाही दोन्ही. जरा जसं तू करतेस ना, तसं करते ते चालतं.
मालवणी हॉटेल, सर्व प्रकारचे मालवणी जेवण मिळतील, एकमेव ठिकाण. इथे बघा, कोळंबी थाली आहे, सुरमई आहे, संगोती, चिकन थाळी, बांगडा थाळी, लॉलीपॉप, सोलकढी, बटर मसाला, चिकन खिमा, सुकन चि सुका चिकन, चिकन मसाला, कलेजी पॉपलेट, बांगडा कढी. वाव, मस्त. कलेजी पोटा, चिकन फ्राय, वजरी पाव, चिकन खिमा, जवळा पाव, कलेजी पाव, वाव. तिथे बसण्यासाठी पण खूप अं, आहे ठिकाण, तुम्ही तिथून घेऊन इथे बसून तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर इथे चिकन थाली, कोंबडी वडे, चिकन मसाला, मटन मसाला, सुकं चिकन, चिकन बिर्याणी, सुरमई थाली, मटन थाली, चिकन किमा, मच्छी कढी, खेकडा मसाला, सुकी कलेजी, कोळंबी थाली, जवळा फ्राय, कोळंबी मसाला, वडे, लॉलीपॉप, कोळंबी फ्राय, पॉपलेट, सोलकढी, सुरमई, बोंबील फ्राय. इथे देखील आहे हॉटेल सिंधुदुर्ग, दादूस आगरी स्वाद. इथे दादूसच्या इथे पण बघू शकता तुम्ही, भरपूर प्रकार ठेवले आहेत जेवणाचे. इथे तुम्ही जेवायला पण बसू शकता, जागा भरपूर आहे. हे आपण इकडे बघूया शिवशक्ती फास्ट फूड. इथे बघा तुम्हाला मसाला पापड आहे, मोमोज आहेत, फ्रेंच फ्राईज आहेत, आळू वडी आहे, कोथिंबीर वडी आहे, आळूची वडी, मसाला पापड, भरपूर गोष्टी आहेत इकडे देखील.
माझी वेडा थोडा थोडा वेड्या मनाचा बेफाम घोडा दौडत आला, सखी तुझा बंडा जल प्रेमाचा रंगू दे विडा.
हे देखील प्रकार इकडे अवेलेबल आहेत. बिसलेरी पाणीपुरी, वाव, फॅनावर.
प्रीतीचा.
सातारकर बीच फेमस काला खट्टा आईस आईस गोळा, स्वाद कोकणी. इथे भरपूर प्रकारचे आहेत प्रोडक्ट, लाडू वगैरे, चिवडा, मसाले पण भरपूर प्रकारचे आहेत. <coughs> संजीवनी चूरण मुखवास. इथे बघू शकता तुम्ही किती प्रकारचे मुखवास आहेत. इकडे नक्की तुम्ही विजिट करा. पापड बघा, लोणचे बघा.
ह्या किती ना त्याच्या.
बघा, औषध बघा, वजन कमी करायसाठी.
हे बघा, इकडे वजन करण्यासाठी पण औषध आहे, तुम्ही इकडे विजिट करू शकता. एकोणतीसला सुरू झालं, नऊ तारखेपर्यंत आहे. यांच्याकडे नक्की विजिट द्या. जय सेवा जडीबुटी उपचार परंपरा आदिवासी, तुम्हाला नक्की याने उपयोग होईल.
Gas, acidity, sugar, B P, thyroid करता औषध असते.
काय बोला तुम्ही आराम.
गॅस, ऍसिडिटी, शुगर, बीपी करता औषध असते. वाता करता, मुड्यात करता, मूत खडे करता, सगळे करता औषध असते. याच्या नक्की या नऊ तारखेपर्यंत आहे. आमच्या इथं जडीबुटी उत्सव भरलेले आहे. बघा, आम्ही शिर्डीवरून आलेले आहे, साईबाबा तिथून वरून आलेले, शिर्डीवरून, अहमदनगर, अहिल्यानगर वरून आलेले आम्ही. हे बघा, सगळे इथं वनस्पती आहे. लहान मुलांचा बुटी पण आहे, खोकली, कफ वगैरे त्याच्याकरता औषध असते. बघा.
Thank you. तुम्ही नक्की हे या आजपासून आजपासून ते नऊ तारखेपर्यंत आणि नक्की या इथे जय सेवामध्ये. धन्यवाद. आता आम्ही इकडे आहे.
बघा, टेस्ट बघा, टेस्ट बघा. पापड मध्ये व्हरायटी, मक्का पापड, नाचणी, तांदळामध्ये किचे पापड आहे.
तिथे आहे सर्व प्रकारचे कोकम सरबत वगैरे. पकड एक मिनिट असं. हे बघा, हे गणेश अनमोल लोणचे, महाराष्ट्र फेमस लोणचे. इथे लोणच्याचे भरपूर प्रकार आहेत. ते लो- लोणचे तुम्हाला लवकर मार्केटमध्ये भेटणार नाही, तुम्हाला इथे आज कोकण महोत्सव भेटतील. सर्व प्रकारचे लोणचे आहेत. मी जे बघितले असेल ना, ते देखील इथे लोणचे आहेत अवेलेबल. माझं एक मत आहे, तुम्ही या लवकरच. हे बघा, आईस्क्रीम, कुल्फी देखील अवेलेबल आहे इथे तुम्हाला. हे स्वीट देखील आहे. इथे केसांचे प्रकार बघा. क्रिकेट बॅट वगैरे लहान मुलांसाठी वगैरे आहे. इथे बघा, गेम आहे. हे लक्की मनोरंजन गेम आहे, लक्की मनोरंजन गेम. इथे तुम्ही असं खेळू शकता नंबरिंगला लावून.
एकवीस नंबर, एकवीस नंबर.
हे कोण कोण खेळ लहानपणी माझ्या सगळेच खेळत असतील. रिंग टाकायची नोटाच्या बंडलावरती, मग ज्यांच्या त्यांना ते बंडल ते जिंकतात. आता इकडे बघा. आम्ही मग लहानपणी भरपूर रिंग टाकले, आम्हाला काय भेटलेलं नाही कधी. तुम्ही येऊन बघा, तुम्हाला काय भेटलं तर. Coke shooting.
Red label instant मसाला प्रीमिक्स, बस गरम पानी मिलाइए ना ट्रेन.
आठवतोय लहानपणी बंधूने सगळे शूट करायचे. आम्ही भरपूर फोडलेत.
मसाला प्रीमिक्स चाय.
हे बघून घ्या, इथे देखील क्रिकेट आहेत, क्रिकेट बॅट आहेत. या खेळा आणि जिंका मनोरंजन ग्लास गेम. कृपया गेम में कोई भी ट्रेंच चांस नहीं मिलेगा. व्हेरी गुड, मजे से खेलो.
हे सगळे गेम आहेत, गेम. तुम्ही गेम खेळून जिंकू शकता. लकी मनोरंजन, इथे बघा, लकी मनोरंजन गेम. सहा बॉलच्या सहा बॉल घ्या व समोर असलेल्या बॉक्स मध्ये एक एक करून टाका. जो बॉल ज्या नंबर वरती जाईल त्या नंबरचे टोटल नंबर केले जाईल. त्या टोटल नंबर होईल त्याचे गिफ्ट दिले जाईल. हे गिफ्ट फक्त याच नंबरवरती मिळेल. कृपया गेमचे पैसे पहिले देणे. धन्यवाद. पन्नास रुपयामध्ये सहा बॉल आहेत. इथे तुम्ही या खेळावं. इथे देखील बघा फास्ट फूड वगैरे आहेत, जे महाराष्ट्र फास्ट फूड. इथे ऍडिशनल अजून एका ठिकाणी पुन्हा ठेवलेलं तेच लकी मनोरंजन game. Ice boba famous Pune Holibhel chaat centre Satarkar.
कोबी असेल
काय ते
मसाल्याला एक किलो कोबी आणि दुसऱ्या भाज्या असेल ना तर दीड किलो होतात एका पॅकेट. आता आपण भाज्या
दोन्ही बरुंदू मसाले. इथे खूप प्रकारचे मसाले आहेत. मालवणी मच्छी, स्पेशल मालवणी.
हे बघा, व्हॉट्सअपला सरबत पावसात जरा थंड मुंबईत पहिल्यांदाचा.
तुम्ही या इथे नक्की.
बंधू मसाले,
दरी बंधू मसाले, हो दुरी बंधू मसाले.
बंधू मसाले,
<laughs>
पंधरा नंबर मालवणी मसाला बघा, एक नंबर आहे.
इकडे बघा मुखवास वगैरे भरपूर आहेत. सोनू चुरन मुखवास, इकडे या, व्हिजिट करा. कुणाल मसाले, इथे भरपूर प्रकारचे मसाले उपलब्ध आहेत. स्पेशल लसूण चटणी, गावठी हळद, कांदा लसूण मसाला, तिल चटणी, संडे मालवणी मसाला, काश्मीरी मिरची पावडर, मिरची पावडर, गरम मसाला, आगरी मसाला. हे काय? वाव, हे बघा टी शर्ट किती छान छान आहेत. साखरेचं पोतं, गोंडस, पा घ्यायचे पैसे पडतील. व्हेरी गुड. मोबाईलला माझी सवय लागली, गाल ओढायचे नाही. राजे बोलका पोपट, बोलका पोपट, गाला ओढायचे. हे तुम्ही टी शर्ट वगैरे इथे ऑर्डर वगैरे देऊ शकता आणि बनवून घेऊ शकता किंवा रेडीमेड जे आहे ते पण तुम्ही घेऊ शकता. याच्यात कव्हर नाही काढलं. ओम साई रत्नाकर रोग अनेक उपचार केंद्र.
काय बरं वाटलं
आमच्याकडे होते.
पूर्ण मी कव्हर करत आहे कोकण महोत्सव, सर्व स्टॉल्स, जेणेकरून तुम्ही सर्व स्टॉल बघू शकता, स्टॉलला व्हिजिट करू शकता. जे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. आम्हाला तर परचेस करायचंच आहे, खाऊ पण खायचा आहे, गेम पण खेळायचा आहे, पण हा व्लॉग झाल्यानंतर. अनु क्रिएशन,
एकशे वीस. आता ना मोठे मोठे लोकांना.
सर्व प्रकारचे डेकोरेशन मटेरियल मिळते. ऍक्च्युली आमचा दुसरा ब्लॉग आहे, आम्ही ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतो. रील्स भरपूर बनवले, पण आता ब्लॉगसाठी आमचा भरपूर प्रयत्न चालू आहे. तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि कोकण महोत्सवाला नक्की या. हा अठ्ठावीसवा कोकण महोत्सव आहे भांडूपमध्ये, तो नऊ तारखेपर्यंत आहे, नऊ नोव्हेंबर पर्यंत. हे दोन हजार पंचवीस चालू आहे. ठीक आहे, तर या. आता आम्ही बघतो माझ्या मुलाला काय पाहिजे खायला, खेळायला, पियायला, तिथे बघतो मी आता. नक्की मनोरंजन गेम. आता बघू काय करतोय. तीन, चार, सहा, दोन, किती आले टोटल? दोन, सहा, सात. झाले किती टोटल? ट्वेंटी वन ला काय आहे इथे? ट्वेंटी वन ला काय नाही. ठीक आहे, चालेल, thank you. इथे ट्वेंटी वन ला काय नाही, त्याचे नंबर आले असतात सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, अठरा, चोवीस, तीस, एकतीस, पस्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस. ठीक आहे, ज्या नंबर लागेल त्या नंबरला भेटतं, बाकीचे नंबर जे भेटतात त्यांना भेटणार नाही. शंभर रुपयामध्ये बारा चान्स, शंभर रुपयामध्ये बारा चान्स. जा रे. एक पोळला नेम लावून, दोन फोडले, तर फुटला की नाही? फोड फोड, तूच फोड, तूच फोड. ठीक आहे, चला आता येऊ ते येऊ. हे काय, कृपया ग्रेम में कोई चेंज पाहिजे. एक मिनिट, हे काय आहे?
हे गलास पाडायचे.
अच्छा,
टेबलवर पडू दे अगर खाली पडू दे, चालेल, फक्त उभा नाही राहिला पाहिजे तिथं घ्यायचं.
त्याच्या असे आडवे ग्लास पडली पाहिजेत.
हा.
हे बघा, तुम्ही बघू शकता, हे आडवे जसे ग्लास आहेत तसे पडले पाहिजेत.
सगळे.
आडवी पडली तर काय भेटणार?
तुम्हाला काय पाहिजे ते.
जे पाहिजे ते भेटणार. हे बघा, बॅट्स वगैरे आहेत, मस्त मस्त गो- गोष्टी आहेत. तर आपण ट्राय करू. ठीक आहे, पन्नास रुपयामध्ये दोन चान्स आहेत. ठीक आहे, चला एक चान्स घे अखिल. आडवे ग्लास आडवी पडली पाहिजे ना. ठीक आहे, ठीक आहे. आता चालू आहे का?
चालू आहे ना पण.
अरे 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 अरे, <laughs> हे गेम घेता कोणाला गेम लागतो की नाही?
अरे आता साड्या मग पडल्यावर लगेच.
लागतात ना? म्हणजे गेम लागतो ना?
हा, गेम आहे हो तिथं मोठा बक्षीस आहे तिथं.
अच्छा,
त्याच्या पलीकडे बॉलचा बा बॉल आहे ते किती जर झाला तर तुम्हाला ते.
नाही, ते खेळू, ते खेळू आम्ही.
हा, गेम आहे ती.
त्याचा निशाणा लागलाय त्याचा की.
हा, गेम आहे, फक्त डोकं पाहिजे त्याला करणार. एवढ्यात लगेच पडतात ते. पाडणार राहील ना त्याला असं धरायचं एक बॉलला, असं आडवा पाहिजे, समजा गेलाच पडतात. लय सोपं आहे ते. करायचे ना.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
काय?
हे श हे शंभर रुपये पावला आहे, हे पन्नास रुपये, हे तीस रुपये. ते पाव किलो द्या. इथं ट्राय कर. अरे, हे कसं आहे स्वीट? कसं आहे?
एकशे वीस रुपये पाव.
कुठलं? यातलं कुठलंही?
तर यातलं माझ्या हाताने हे अं, आता मसाले बघायचे आहेत घरच्यासाठी. बघू कुठं कुठले मसाले घ्यायचे ते. आम्हाला पाहिजे आगरी मसाले, तर इकडे सुद्धा मसाले यांच्याकडे उपलब्ध भे- आहेत. ह्याच्या आधी आम्ही एका ठिकाणी विचारलं पण ते भेटले नाही, यांच्याकडे भेटलेत. तिथे दोन प्रकार आगरी मसाले आहेत, एक दीडशे पाव किलो आहे, एक दोनशे पाव किलो आहे. तर आम्ही आता सध्या शंभर शंभर ग्राम घेतलेत घरी काय वस्तू ट्राय करायला. तर मी तर बोलेल तुम्ही या ट्राय करा तुम्ही देखील आगरी मसाले इकडे येऊन. ब्लॉग झालाय आज. मला ब्लॉग जर आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, ठीक आहे. आणि सबस्क्राईब करा विसरू नका, ठीक आहे. चला.